हॅलो, तर Aamhi Dogheच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज संडे आहे, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होतं. तर बऱ्याच जणांनी माझ्या ectopic pregnancy विचारलं होतं. तर युगच्या आधी माझी जी पहिली pregnancy होती तर ती ectopic pregnancy होती. तर हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कोणी डॉक्टर नाही किंवा काही नाही. जो माझा एक्सपिरियन्स होता, जे कोणी या सिच्युएशनमधनं जात असेल त्यांना हा व्हिडिओ बघून नक्कीच दिलासा होईल असं मला वाटतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर 2022मध्ये माझी pregnancy राहिली होती सप्टेंबरमध्ये. तर पहिलीच pregnancy होती, त्याच्यामुळे आम्हालाही असा काही एक्सपिरियन्स नव्हता. आमच्या लग्नाला 3 वर्ष झालेले होते. तर आम्ही प्लॅनिंग करतच होतो तेव्हा. आणि मग माझा पिरियड मिस झाला आणि मग टेस्ट केली तर ती अशी फेंट लाईन आलेली. व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही मला माहिती नाही कितपत, तर फेंट लाईन होती. तर आम्ही असा विचार केला की ठीक आहे, स्टार्टिंगच आहे तर कदाचित ही फेंट लाईन असेल त्याच्यामुळे. मग त्यानंतर आमच्याकडे महालक्ष्मी असतात मालेगावला, तर आईबाबा इथे नव्हते, आम्ही मालेगावला जाणार होतो त्याच्यानंतर. तर मग असं ऐकलेलं की पहिले 3 महिने ट्रॅव्हल नाही करायला पाहिजे वगैरे, म्हणून मग म्हटलं आपण डॉक्टरकडे जाऊया. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, तर ते बोलले की एवढ्या लवकर तर काही सांगता नाही येणार. मग त्यांना आम्ही बोललो की आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. मग त्यांनी काही टॅबलेट्स लिहून दिलेल्या तेव्हा, मग मी त्या टॅबलेट्स घेत होते. त्यानंतर मग आम्ही महालक्ष्म्या झालं, सगळं काही झालं. मग मी परत तेव्हा घरी पण टेस्ट करून बघितली, तरी पण फेंट लाईनच येत होती. ते सगळं झालं. मग त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं पहिलं वर्ष श्राद्ध होतं वैजापूरला, महालक्ष्म्या झाल्या की, त्याच्यासाठी आम्ही गेलो. तिथे पण मी परत एकदा टेस्ट केली, तरी पण फेंट लाईनच येत होती. तर मग मी तेव्हा यूट्यूबवर व्हिडिओ बघायला लागले की का फेंट लाईन असते वगैरे. तर तेव्हा मला असं दिसत होतं की ectopic pregnancy असली की फेंट लाईन असते वगैरे वगैरे. त्याच्यामुळे थोड्या थोड्या त्या गोष्टी डोक्यात चालूच होत्या. मग जेव्हा आम्ही पुण्याला आलो, परत एकदा टेस्ट करायला गेलो, तर डॉक्टर बोलले की आपण सोनोग्राफी करूया. मग त्यांनी सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये त्यांना आपल्या 2 ट्यूब असतात, राईट आणि लेफ्ट. तर माझ्या राईट ट्यूबमध्ये त्यांना गर्भ दिसत होता, तर जे की करेक्ट ठिकाणी नव्हतं, ट्यूबमध्ये नसायला पाहिजे, म्हणून त्याला ectopic pregnancy म्हणतात. तर हे 100तून एकाला होतं ectopic pregnancy आणि तेच आमच्यासोबत झालेलं. आणि बट खूप इनिशियल फेज होती तेव्हा आमची. डॉक्टर बोलले की तुम्ही काय तो डिसिजन घ्या. आणि येस, ectopicच्या आधी म्हणजे जेव्हा मी टेस्ट केलेली फर्स्ट टाईम, तेव्हा डॉक्टर बोललेले की तुम्ही बीटा HCG taste करा. ती टेस्ट अशी असते की ते 24 आवर्स की 72 आवर्सला दुप्पट झाला पाहिजे त्याचा काउंट, जो की माझ्या केसमध्ये होत नव्हता, खूप कमी वाढत होता. आणि जर नॉर्मल pregnancy असेल तर तो काउंट वाढतो बीटा HCGचा, जो की माझ्या केसमध्ये वाढत नव्हता. आणि ते जे बाळ होतं ते ectopic होतं आणि आम्ही ते ठेवू शकत नव्हतं. डॉक्टरांनी आम्हाला 1 दिवसाचा वेळ दिलेला की तुम्ही डिसाईड करा, कारण ही pregnancy तुम्ही ठेवू शकणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला मेडिकेशन्स घ्यायला लागतील याच्यासाठी. तर I think 15-20 दिवसच वरती झाले होते जेव्हा आम्ही ऑक्टोबरमध्ये रिटर्न आलो सप्टेंबरनंतर. तर 17-18 ऑक्टोबरच्या आसपास मी सूर्यामध्ये ॲडमिट झाले आणि त्यांनी मला मेथोट्रेक्झिट म्हणून इंजेक्शन होतं ते दिलेलं. तर काही काही केसमध्ये असं होतं की जर आपल्या लवकर लक्षात नाही आली ही गोष्ट तर लॅप्रोस्कोपी करायला लागते. I am not, म्हणजे जर मला आठवतं आहे तेवढं, तर ते कुठलं तरी ऑपरेशन असतं, त्याला लॅप्रोस्कोपी म्हणतात, ज्याच्यामध्ये ट्यूब पण काढू शकतात. तर जर तुमची pregnancy डिटेक्ट झाली असेल तर ती योग्य आहे की अयोग्य हे जर लवकर डिटेक्ट केलं तर आपण पुढचं जे काही गोष्टी आहेत त्या टाळू शकतो, आपली ट्यूब वाचवू शकतो या गोष्टीमधनं. तर माझी कुठली ट्यूब गेली नव्हती, ते मेथोट्रेक्सिट इंजेक्शनचे डोस त्यांनी 2 दिलेले मला आणि त्याच्यातूनच सगळं काही झालं. त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही 6 महिने ट्राय नाही करायचं. त्याच्यामुळे मग मी 1 मंथ रेस्ट घेतली. ऑफिसला देखील मी मॅटर्निटी लीव टाकलेली, आपल्याला मिसकॅरेजची लीव असते. आणि येस, खूप जणी याच्यातनं जात असतील तर मी एवढंच सांगेल की पुढे आपल्यासाठी काहीतरी छान लिहिलेलं असतं, म्हणूनच अशा गोष्टी होतात. कारण ते झालं, त्याच्यानंतर आम्ही 6 महिन्यांचा गॅप घेतला आणि युग आमच्या आयुष्यात आला. त्याच्यानंतर आमचं स्वतःचं घर झालं, माझा जॉब स्विच झाला, आम्ही फिनान्शियली चांगले म्हणजे इंडिपेंडंट झालो, होतोच आधी पण, पण नंतर अजून जास्त चांगलं झालं. सो कुठेतरी गोष्टी चांगल्या होणार असतात म्हणून अशा गोष्टी होतात, असंच आम्ही त्यावेळी मानलं. त्या गोष्टीतनं जाणं खरंच इझी नव्हतं, बट तेवढं अवघडही नव्हतं. चांगला विचार केला की चांगलंच होतं. तर तुमचे काही प्रश्न असतील ectopic pregnancy related तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर मी तुम्हाला काही हेल्प करू शकले तर मी नक्की हेल्प करेल. आणि माझा नेक्स्ट युग जेव्हा मला राहिला, आम्हाला राहिला, तो माझा जो डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स आहे तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर हा व्हिडिओ जस्ट ectopic pregnancy राहिलेली त्याबद्दल होता. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.